शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी तुमचा मित्र राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, हा जो काही प्लॉट पाहत आहे हा शिमला मिरचीचा प्लॉट आहे. पिवळी आणि लाल ही शिमला मिरची आहे. बोकेन अँड कॉमर्स ह्या दोन व्हरायट्या ह्यामध्ये केलेल्या आहेत. सिजेंटा सीड्स या कंपनीची ही व्हरायटी आहे. दोन सरीमधलं जे काही अंतर आहे ते 5 फुटाचं आहे. दोन उभ्या झाडामधलं अंतर 1.25 फूट आहे. ही जी काही लागवड आहे ती झिगझॅग पद्धतीनं केलेली आहे. 5 नोव्हेंबर 2025 या दिवशी ह्या झाडांची लागवड झालेली आहे. ह्या प्लॉटला, हा प्लॉट शेडनेटमध्ये आहे. 5600 पूर्ण काडी आहे, 20 गुंठे. या प्लॉटला शून्यापासून आपली ट्रीटमेंट चालू केलेली आहे. शून्यापासून ह्या प्लॉटला आपण मार्गदर्शन देतोय. न चुकता ह्या प्लॉटला आपल्या व्हिजिट होत आहेत. 5 नोव्हेंबर 2025ला या प्लॉटची लागवड होऊन आज तारीख 26 नोव्हेंबर 2025, म्हणजे झाडाला पूर्ण 20 दिवस पूर्ण झालेले आहेत. आजचा 21वा दिवस आहे. तुम्ही पाहू शकता झाडाची जी काही ग्रोथ आहे ओव्हरऑल, फुटवा असेल, झाडाला जे काही ब्रँचिंग असेल, आता 21 दिवस आहेत. तसं शिमला मिरची चालू व्हायला 60 दिवस, 70 दिवस, 80 दिवस घेतात. तर आता 26 नोव्हेंबर म्हटल्यानंतर हे थंडीचे दिवस आहेत. ह्याच्यामध्ये थंडी असेल, धुकं असेल, थोडंसं टेम्परेचर जास्त असेल, ह्या गोष्टींचा सामना करून आपण आज हा प्लॉट 21 दिवसाचा इथपर्यंत आणलेला आहे. आता मी जे बोलतोय हा व्हिडिओ स्वतः ते शेताचे जे काही ह्या प्लॉटचे मालक आहेत ते स्वतः व्हिडिओ घेत आहेत. ते एक म्हटले की आपण ज्यावेळेस हा प्लॉट चालू होईल, ज्यावेळेस ह्या प्लॉटला आपण सक्सेस करू, त्यावेळेस आपण ती मुलाखत आपण घेऊया दोघांची म्हटले. परंतु तुम्ही आता सध्या मार्गदर्शन करा. तर हे जो काही प्लॉट आहे मित्रांनो, ह्याला तुम्ही शाकीय वाढ इकडं फिरवा, हिवा शाकीय वाढ बघा तुम्ही कशा पद्धतीने ब्रँचिंग, कळीचा स्ट्रोक असेल, कळ्यांचा स्ट्रोक पण एक नंबर निघतोय. आता कळ्यांचं प्रमाण सुद्धा एकदम बघू शकता. हे बघा, कळीचा स्ट्रोक निघतानाच एकदम जबरदस्त निघतोय. आणि ह्या प्लॉटला शेतकरी बांधवांचं जे काही फीडबॅक आहे ते फीडबॅक मी घेतलं त्यांच्याकडून. त्यांना तिसऱ्या ड्रेंचिंगसाठी कृषीवर्धक ऑलराऊंडर किट याची ड्रेंचिंग केली होती आपण. कृषीवर्धक ऑलराऊंडर किटची ड्रेंचिंग केल्यानंतर एक चौथ्या पाचव्या दिवशी प्लॉटने जी काही ग्रीप घेतली, त्याच्यानंतर प्लॉट आज इथपर्यंत अशा जबरदस्त घेरदार छत्री वगैरे एकदम सुंदर पद्धतीने झालेले. सगळ्यात महत्त्वाचं, मिरची हे जे काही पीक आहे ते तिखट पीक असतं, त्याच्यामुळं ह्या पिकाला थोडी सल्फरची मात्रा जास्त पाहिजे. त्याचबरोबर पिकाला थंडी वगैरे जास्त असल्यामुळे प्लॉटची जी काही मुळी वगैरे आहे ती एकदम जबरदस्त चांगल्या पद्धतीनं चालली पाहिजे. वापसा कंडिशनलाच पाणी दिलं पाहिजे. त्याचबरोबर ह्या प्लॉटचं नियोजन पाहू शकता तुम्ही, तिकडं फिरवा गणूभाऊ.
प्लॉटला जे काही आहे ते ट्रॅप वगैरे असेल, पिवळे निळे चिकट सापळे असतील ते वेळेवर बसवलेले आहेत, जेणेकरून जैविक नियंत्रण मिळेल. प्लॉटच्या ह्या शेडनेटमध्ये कुठं कडाकडानी सगळीकडं गवत झालेलं होतं नॉर्मली, ते गवत पण स्वच्छ केलेलं आहे. हे जे काही शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांना आज सल्ला दिला की त्यांची कामकाज उद्याच चालूच होतात 100%. म्हणजे त्यांचं एक वैशिष्ट्य आहे, वेळेवर काम करतात ते, आणि जो शेतकरी वेळेवर काम करतो तो 100% सक्सेस होतो. तर ह्याला कृषीवर्धक किट दिल्यामुळं ह्याची एकदम छान पद्धतीने ग्रोथ झाली. त्याचबरोबर ह्याला आपण सिजेंटा कंपनीचं जे काही वेलमप्लेक्सी आहे, वेलमप्लेक्सीची सुद्धा एक ड्रेंचिंग केलेली आहे ह्याला. त्याचबरोबर ह्याला 1448 आणि 5 स्ट्रोकची सुद्धा एक ड्रेंचिंग केलेली आहे. आणि वरून जे काही फवारे असतील ते त्यांच्या शेड्यूलमध्ये मी त्यांना दिलेले आहेत. प्लॉटची जी काही ग्रोथ आहे तुम्ही पाहू शकता, ग्रोथ बघा कशा पद्धतीने आहे. एकदम जबरदस्त फुटवा, एकदम छत्री जाग्यावर एकदम नंबर 1 प्लॉट झालेला आहे. हे बघा कळीचा स्ट्रोक सुद्धा पाहू शकता. हा जो काही प्लॉट आहे आज 21वा दिवस ह्याला चालू आहे. तर हा प्लॉट कन्फर्म 45 ते 50 दिवसामध्ये फुल भरामध्ये चालू करून दाखवणार हा प्लॉट. त्या आत्ताच काही प्लॉटला 21वा दिवस आहे, तर काही काही प्लॉटला एवढी शिमला मिरची आलेली आहे. ते एक झाड आहे आम्ही बघितलं व्हिजिट करताना. त्याचबरोबर ह्याच्यामधले जे काही जैविक नियंत्रण असतील, कीटकनाशकं असतील, वेळोवेळी चांगले स्टँडर्ड SC फॉर्म्युलेशनमधले ते वेळोवेळी फवारणी करायचे आहेत. झाडाची जी काही पत्ती आहे ती गोळा होऊ द्यायची नाही. पत्तीमध्ये थोडा रफनेसपणा, जाडी आणि काळोखीपणा जरा चांगला जर राहिला तर त्याला थ्रिप्स मावा लागणार नाही. जर पत्ती तुमची लुसलुशीत असेल, कवळी असेल तर त्याला 100% थ्रिप्स मावा थोडं अटॅक करणार आहे. त्याचबरोबर प्लॉटमधली स्वच्छता असेल, वेळेवरची कामं असेल, पाण्याचं नियोजन असेल, हे तुम्ही वेळेतच व्यवस्थित आणि नियोजनबद्ध केलं पाहिजे. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.